श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, दोन हजार पंचवीस वर्ष येत आहे. हे वर्ष कन्या राशीला कसे जाईल त्याचं आपण आता सध्या राशीफळ समजून घेऊया. कन्या राशीला सुरुवातीला उत्तम काळ आहे, परंतु अठरा मे दोन हजार पंचवीसला राहू आपल्या शत्रुस्थानात येत आहे, म्हणजेच आजाराच्या स्थानात सुद्धा येत आहे. तर याचं फळ नेमकं आपल्याला त्रासदायक ठरणार आहे. काही हेल्थ वाईज प्रॉब्लेम येतील, उजव्या पायाला काही लागण्याची शक्यता आहे, काही आजार निर्माण होण्याची शक्यता आहे, ते सुद्धा सांभाळावे. काही आजार झाला तर त्वरित त्याच्यावरती उपचार करावा. त्वचा रोग होण्याची शक्यता आहे, ते सुद्धा आपण त्वरित त्याच्यावरती उपचार करावा, काळजी घ्यावी. तसेच एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला शनी महाराज आपल्या सप्तम स्थानामध्ये येणार आहेत. म्हणजेच या वर्षामध्ये नेमकं काय घडणार आहे, कन्या राशीच्या लोकांसाठी हा बदल अतिशय महत्त्वाचा आहे. ज्या लोकांचे विवाह अडकले होते त्या लोकांचे यावर्षी विवाह होण्याचे खूपच मोठे चान्सेस आलेले आहेत. त्यामुळे यावर्षी विवाहस्थानातून राहू षष्ठम स्थानामध्ये येत आहे आणि षष्ठम स्थानातून शनी विवाहस्थानामध्ये येत आहे. शनी फार फार तर विवाहासाठी विलंब करेल, परंतु अडथळा मात्र येऊ देत नाही. तसेच भाग्यस्थानामध्ये आपला ऑलरेडी यावर्षी गुरु विराजमान आहे, त्यामुळे इथून पुढे तो कर्मस्थानात जाणार आहे, तिथून पुढे लाभस्थानात जाणार आहे. त्यामुळे आपल्याला वर्षभर दोन हजार पंचवीस हे संपूर्ण वर्ष गुरुच्या अंमलाखाली जाईल. त्यामुळे आपल्या आयुष्यात यावर्षी सुख, शांती आणि समाधान लाभायला सुरुवात होईल. ज्यांचे विवाह अडकलेले आहेत त्यांच्या विवाहाचे योग बनत आहेत. उद्योगधंदा, नोकरीमध्ये यश मिळण्याची यावर्षी शक्यता आहे. त्यामुळे एकूणच आपल्याला कन्या राशीवाल्यांना हे वर्ष सुख आणि समाधानाचे जाणार आहे हे मात्र नक्की. असं असलं तरी केवळ राशीप्रमाणे मी जे हे फळ सांगत आहे ते सर्व खरं ठरेल का, तर अजिबात नाही. त्याचं कारण असं आहे की सव्वा दोन दिवसामध्ये एकच राशी असते आणि सव्वा दोन दिवसामध्ये जेवढी बालकं जन्माला आलेली आहेत त्या लोकांचं एक एकसारखं आयुष्यात घटना घडतील का, तर अजिबात नाही. कारण त्यांच्या प्रत्येकाच्या कुंडली मात्र वेगवेगळ्या असतील. लग्न कुंडलीमध्ये जसे ग्रह आहेत त्याप्रमाणे आपल्या आयुष्यात घटना घडत असते. शिवाय काय घडणार आहे, कधी घडणार आहे त्याचा एक कालखंड येत असतो आणि तो कालखंड म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात दशा महादशा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात, त्याप्रमाणे सुद्धा आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या घटना घडत असतात. जर आपल्याला काही अडथळा आला किंवा त्रास होत असेल तर आपण जाणकार ज्योतिषाला आपली कुंडली दाखवावी, आपल्या दशा महादशा काय आहे ते पाहावं आणि आपल्या मूळ कुंडलीमध्ये काय लिहिलेलं आहे ते समजून घ्यावं. एकूणच हे वर्ष चांगलं जाणार आहे, काळजी नसावी. गुरु आपल्याला अत्यंत चांगल्या ठिकाणी आलेला आहे, त्यामुळे आपण काळजी करू नये. श्री स्वामी समर्थ.